नमस्कार. व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. व्यंकू महाराज म्हणत असतात, हे सर्व जे काही चालू आहे ना ते चुकीचं चालू आहे आणि त्यासाठी मी कोणालाच माफ करणार नाही. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, काय चाललंय तुमचं? तुम्ही प्रत्येक वेळेला असंच वागणार आहात का? आता त्या श्रीकलाला शिक्षा करायची टाकून तुम्ही आमच्याशीच असं वागताय. तेव्हा लगेच इंदू बोलते, जाऊ देत ना व्यंकू महाराज, एकदा तरी विश्वास ठेवा. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, बाळांनो, माझा तुमच्यावरती विश्वास आहे. ती श्रीकला जर का चुकीचं वागते तर त्या श्रीकलाला आपण धडा शिकवूया. आज रात्री तिच्यावरती पारख ठेवूया, ती श्रीकला काय करते ते बघूया. गोपाळ, फक्त तू एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा त्या श्रीकलावरती विश्वास ठेवू नकोस. ती श्रीकला म्हणते तसं वागू नकोस गोपाळ, कळतंय का तुला? तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, माझं काहीच म्हणणं नाही, मला सगळं समजतंय, काही समजत नाही अशातला भागच नाही आहे. पण एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, ती म्हणजे कितीही काही झालं तरीसुद्धा मला आता कोणाचं काहीच ऐकायचं नाही. आता सगळं काही संपल्यात जमा आहे आणि त्यासाठी मी काहीही करेल. फक्त गोपाळ, एक गोष्ट लक्षात ठेव, ती म्हणजे श्रीकला तुला जे काही देईल ते फक्त प्यायचं नाटक कर तिच्या न कळत आणि तिच्याप्रमाणे तू वाग, कळतंय का? तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, ठीक आहे. इकडे रात्री श्रीकलाने गोपाळला चहाचा कप आणून दिलेला असतो आणि लगेच गोपाळ ती चहा पित असतो. तो मुद्दामून नाटक करत असतो. त्याच वेळेला लगेच श्रीकला बोलते, गोपाळ पी ना रे. तेव्हा गोपाळ पित असतो आणि श्रीकलाला तेवढ्यात फोन येतो आणि गोपाळ ती चहा ओतून टाकतो आणि गोपाळ खाली निपचित पडतो. तेवढ्यात मात्र श्रीकलाचं लक्ष गोपाळवर जातं आणि ती गोपाळला म्हणते, आता उठ आणि शांतपणे निपचित बेडवरती झोपून जा. तेव्हा गोपाळ तसाच झोपलेला असतो आणि श्रीकला एवढ्या रात्री घराबाहेर पडलेली असते. श्रीकला घराबाहेर पडल्यानंतर गोपाळ, व्यंकू महाराज सगळेजण श्रीकलाचा पाठलाग करत असतात. तेव्हा व्यंकू महाराज गोपाळला म्हणत असतात, गोपाळ रे, एवढ्या रात्री कुठे चालली आहे आणि तेही जंगलाच्या दिशेने? तेवढ्या श्रीकला एका अडगळीच्या खोलीमध्ये शिरते. तिथे रत्ना आणि पोपटराव असतात. व्यंकू महाराज, गोपाळ, इंदू श्रीकलाचा पाठलाग करत करत त्या जागेपर्यंत पोहोचलेले असतात. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. श्रीकला पोपटरावांना बोलते, सगळं काही फिसकटतंय, सगळं काही फिसकटतंय, काय करू? प्रत्येक प्लॅन ती इंद्रायणी माझा हाणून पाडते. त्या गोपाळला तेवढं मी माझ्या तालावरती नाचवण्याचा प्रयत्न करतेय, पण तो गोपाळसुद्धा माझ्या तालावरती नाचत नाहीये. मला तर कळतच नाहीये की काय करावं ते. पण आता मात्र मी शांत राहणार नाही.
कितीही काही झालं तरीसुद्धा मला आता लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित कराव्याच लागतील आणि त्यासाठी मी काहीही करेन. तेवढ्यात मात्र गोपाळ, व्यंकू महाराज आणि इंदू त्या खोलीमध्ये वाकून बघण्याचा प्रयत्न करत असतात. तेव्हा श्रीकला पोपटरावांना म्हणत असते, बाबा बाबा काही झालं तरी त्या दिग्रजकरांना कसं उद्ध्वस्त करायचं तेच मला कळत नाही. तो गोपाळ सुद्धा माझ्या पुढे एक पाऊल जाण्याचा प्रयत्न करत होता. तो गोपाळ स्वतःला कोण समजत होता? पण आता मात्र मला अजिबात काही करून शांत बसायचं नाही. लवकरात लवकर सगळ्या गोष्टी मला व्यवस्थित करायच्या आहेत आणि त्यासाठी मी काहीही करेन, पण मी शांत बसणार नाही. तेवढ्यात मात्र गोपाळ चिडलेला असतो. तर इकडे गोपाळ मोठ्याने बोलतो, आता सगळं काही संपल्यात जमा आहे आणि लवकरात लवकर सगळ्या गोष्टी मला माझ्या पद्धतीने हँडल करायच्या आहेत, त्यामध्ये कुणीही लुडबुड करू नका. तेवढ्यात मोठ्यानी इंदू बोलते, गोपाळ तू जरा शांत राहा. आपल्याला जर का एक घाव दोन तुकडे करायचे असतील तर आपल्याला शांत राहणंच आपल्यासाठी योग्य आहे. तुला कळतंय गोपाळ, नाहीतर सगळ्याच गोष्टी हातातून निसटतील. व्यंकू महाराज बघितलं श्रीकला कोणाची मुलगी आहे? पोपटरावची. तेवढ्यात मात्र व्यंकू महाराज बोलतात, पण हा पोपटराव आपल्या जीवावर का उठलाय? आपलं घर त्याला का बर्बाद करायचं आहे? आता मात्र मला कळतच नाही की काय करावं ते, पण मी मात्र आता शांत राहणार नाही. लवकरात लवकर सगळं काही मला नीट करायचं असेल तर मात्र मला काही करून नीट सगळ्या गोष्टी कराव्याच लागतील. तेवढ्यात मात्र मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, इंदू आता मिशन श्रीकला कायमचं क्लोज करायचं, त्याशिवाय आपण गप्प बसायचं नाही. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. तर इकडे श्रीकला मोठ्याने बोलते, काही झालं तरी सुद्धा मी दिग्रजकरांना उद्ध्वस्त करणार. गोपाळ मात्र खूपच शांत झालेला असतो. तेवढ्यात इंदू गोपाळला म्हणते, गोपाळ मला तुझ्या मनाची अवस्था समजतीय, गोपाळ मला सगळं काही कळतंय, पण गोपाळ स्वतःला शांत कर, प्लीज गोपाळ प्लीज स्वतःला शांत कर. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, कसा शांत करू मी स्वतःला, मला समजत नाहीये कसा शांत करू, मला तर कळतच नाहीये की काय करावं ते, पण आता मात्र मला शांत राहून चालणार नाही. काही करून मला लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित कराव्या लागतील आणि त्यासाठी मात्र मी सगळं काही नीट करेन. तेव्हा मात्र गोपाला खूपच राग आलेला असतो.
तेवढ्यात लगेच व्यंकू महाराज बोलतात, गोपाळ शांत हो, गोपाळ असं वागू नकोस. तू जर का असं वागलास तर तू स्वतःलाच त्रास करून घेतोयस. तेव्हा मात्र गोपाळ बोलतो, इंदू माझंच चुकलं की मी असं वागलो. मी जर का असं वागलोच नसतो तर कदाचित ही वेळच आली नसती. आता मात्र मला सगळं काही समजून चुकलंय. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, आता काही बोलू नका, शांत बसा. लवकरात लवकर या गोपाळचं प्रकरण क्लोज करायचं आहे आपल्याला आणि त्यासाठी आपल्याला काही करावं लागेल. प्लीज प्लीज गोष्टी वाढवू नका, जरा शांत बसला तर बरं होईल. तेव्हा मात्र गोपाळ खूपच खुश असतो. तर तेवढ्यात श्रीकला बाहेर पडणार, तेवढ्यात व्यंकू महाराज, इंदू आणि गोपाळ तिथे उभे राहतात. श्रीकला त्यांना बघून चांगलीच थबकते. श्रीकला म्हणते, हे सर्व काय चालू आहे, तुम्ही इथे काय करताय? तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, काय करतायत म्हणजे? श्रीकला तुझी सगळी कारस्थानं आमच्या समोर उघड झाले, त्याची तुला लाज नाही वाटत? श्रीकला तुझ्याकडून ही ही अपेक्षाच नव्हती. तेवढ्यात मात्र पोपटरावने व्यंकू महाराजांचा आवाज ऐकलेला असतो आणि पोपटराव स्वतःशीच बोलतो, आता सगळं संपलं, खेळच खल्लास झाला, आता काय करावं तेच कळत नाही. पण आता मात्र मी शांत राहणार नाही. काही झालं तरी सुद्धा मी आता विषय संपवणार आणि त्यासाठी मी काहीही करणार. आणि तेवढ्यात मात्र व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला तू या पोपटरावची मुलगी आहेस आणि तू मात्र आमच्याशी खोटं बोललीस, तू मात्र आम्हाला खोटं खोटं नाटं सांगितलंस आणि आम्ही मात्र तुझ्यावरती विश्वास ठेवला. श्रीकला आता यापुढे आम्ही तुझ्यावरती या बाबतीत विश्वास ठेवूच शकत नाही. एक नंबरची खोटारडी निघालीस तू. आणि तेवढ्यात मात्र पोपटराव धावत येतो आणि तो व्यंकू महाराजांच्या डोक्यावरती बंदूक रोखतो. तेव्हा मात्र पोपटराव खूपच चिडलेला असतो. पोपटराव मोठ्याने बोलतो, काय चाललंय हे? व्यंकट दिग्रजकर, तुला काय वाटलं मागच्या वेळेला जसा तू माझा खेळ खल्लास केलास तसा करशील? व्यंकट दिग्रजकर, काही झालं तरी सुद्धा मी मी तुला असा सहजासहजी सोडणार नाही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, पोपटराव किती दिवस अशा खेळी खेळणार आहेस? एक ना एक दिवस आमच्या तावडीत सापडणारच होतास. अरे शेवटी विठुरायाचं लक्ष आहे आमच्यावरती, त्याचा हात आहे आमच्या डोक्यावरती, तो सहजासहजी आम्हाला हरू देणार नाही. अरे तुझ्यासारख्या कटकारस्थानी माणसाला तर तो धडा शिकवणारच. तेव्हा मात्र पोपटराव खूपच चिडलेला असतो. शेवटी पोपटराव मोठ्याने बोलतो, आता सगळं संपल्यात जमा आहे आणि मला मात्र आता शांत नाही बसायचं, तर आता मात्र मला सगळ्या गोष्टी व्यवस्थित नीट पार पाडायच्या आहेत. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच पोपटराव बोलतो, आता बस करा हे सर्व.
आता मला हा विषय नाही वाढवायचा. अरे तुझ्या डोक्यावरती मी बंदूक रोखले तरीसुद्धा तुला भीती वाटत नाही, तरीसुद्धा तुला काहीच वाटत नाही. अरे तुझ्यासारख्या माणसाला तर धडा शिकवलाच पाहिजे आणि आता मात्र मी तुला धडा शिकवल्याशिवाय शांत नाही बसणार. तेव्हा मात्र तिची खूपच बडबड सुरू झालेली असते आणि त्याच वेळेला लगेच पोपटराव मोठ्याने बोलतो, आता सगळं काही संपल्यात जमा आहे आणि आता मात्र मी एकेकाला एकेकाची लायकी दाखवणारच. तेवढ्यात मात्र इंदू एक काठी घेते आणि जोरात पोपटरावच्या हातावर मारते. तेव्हा पोपटराव चांगलाच कळवळलेला असतो. पोपटराव मोठ्याने बोलतो, पुरे, आता मला हा विषयच नाही वाढवायचा. आता कितीही काही झालं तरी सुद्धा मला आता हे सर्व काही बंद करायचं आहे. आणि पोपटराव चांगलाच खाली पडलेला असतो. तेवढ्यात मात्र मोठ्याने इंदू बोलते, पोपटराव त्यावेळेला सुद्धा तुला तुडवलं होतं आणि आता सुद्धा तुला तुडवलंय. तुला किती वेळा सांगितलं दिग्रजकरांच्या वाटेला जायचं नाही. जर का दिग्रजकरांच्या वाटेला जायचा प्रयत्न केलास ना तर पुन्हा एकदा तुझी हालत तशीच करेन जशी आज केले. पोपटराव, तू मला साधं सुद्धा समजू नकोस. मी जसं वागते ना तसंच उत्तर देते. तुझ्यावरती माझं आधीच लक्ष होतं पण आता मात्र. तेव्हा लगेच पोपटराव बोलतो, इंद्रायणी तुला असं वाटत असेल की तू जिंकलीस, पण तू जिंकू शकत नाहीस इंद्रायणी, आणि तुला मी कधीच जिंकू देणार नाही. इंद्रायणी तू कितीही प्रयत्न कर तरी सुद्धा तू हरशीलच. तेव्हा लगेच इंदू मोठ्याने बोलते, पुरे झालं आता, मला आता हा विषय नाही वाढवायचा आणि खरं सांगू का मला या विषयावर वादच घालायचा नाही. तेव्हा मात्र इंदूची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच इंदू बोलते, संपलंय सर्व आता आणि प्लीज या सर्व गोष्टी आता बंद कर. श्रीकला, तुझ्यासारख्या मूर्ख मुलीला तर मला धडा शिकवायचाच आहे. मला माहिती आहे ना तू किती मूर्ख आहेस ती. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. श्रीकला मोठ्याने बोलते, तुम्ही कितीही प्रयत्न करा, काहीही करा तरीसुद्धा तुम्ही मला असं काहीच हे करू शकत नाही. आता मात्र तुम्ही बघाच मी काय करते ती. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला अगं तुझी सगळी कारस्थानं पकडली आम्ही आणि तुला लाज नाही वाटत? श्रीकला अगं जरा तरी विचार कर तुझ्या वागण्याचा. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, मला कसल्याच वागण्याचा विचारच करायचा नाही. मला आता एक गोष्ट मात्र कळून चुकली, ती म्हणजे कितीही काही झालं तरीसुद्धा मला आता कोणताच विषय वाढवायचा नाही आहे. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडचिड करत असते. त्याच वेळेला लगेच श्रीकला मोठ्याने बोलते, इंद्रायणी तू कितीही प्रयत्न कर, पण आता मात्र तुमच्या आयुष्याची वाट लागलीच. तुम्हाला वाटलं की कट कारस्थान आमचं समोर आलं याचा अर्थ तुम्ही इथून पळून जाल? तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला अगं माझ्या गोपाळसाठी तुला हौसेनं निवडलं होतं, तुला आमच्या घरची सून केलं, इंदूवरती अविश्वास दाखवला आणि तू मात्र माझा विश्वासघात केलास. श्रीकला मी तुला कधीच माफ करणार नाही, तुझ्यासारख्या मुलीला तर मी धडा शिकवणारच. तेव्हा मात्र श्रीकलाची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच श्रीकला मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपल्यात जमा आहे आणि मला आता कोणताच विषय वाढवायचा नाही. प्लीज आता या सर्व गोष्टी बंद करा, नाहीतर सगळं काही हातातून निसटून जाईल. तेव्हा मात्र श्रीकलाची खूपच बडबड सुरू असते. त्याच वेळेला लगेच व्यंकू महाराज बोलतात, पुरे, आता मला सगळं संपवायचंच आहे आणि प्लीज या सर्व गोष्टी बंद करा. त्यावेळेला पोपटराव व्यंकू महाराजांच्या अंगावर धावत जातो. तेव्हा पोपटरावच्या सनसनीत कानाखाली व्यंकू महाराज मारतात आणि व्यंकू महाराज बोलतात, पोपटराव तुला सहजासहजी सोडणार नाही मी, आता मात्र तुझी लायकी तुला दाखवणारच पोपटराव, त्याशिवाय मी तुला सोडत नसतो. त्यावेळेला लगेच पोपटराव बोलतात, व्यंकट दिग्रस कर, या वेळेला तर मात मी तुझ्यावरती करणारच आणि तुलाच मी संपवणार. तेव्हा इंदू बोलते, पोपटराव तू कोणाशी पंगा घेतोयस तुला माहिती नाही, कारण तुझी काय लायकी आहे ना ती आम्हाला माहिती आहे आणि आमच्या वाटेला जायचा तर प्रयत्नच करू नकोस, नाहीतर तुझीच वाट लागेल. तेव्हा मात्र पोपटराव खूपच चिडलेला असतो. शेवटी पोपटराव मोठ्याने बोलतो, आता कितीही काही करा तरी सुद्धा संपवणार तर मीच आणि तुमची वाट तर मीच लावणार. तेव्हा मात्र इंदू बोलते, गोपाळने बघतोस काय? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, गोपाळ तुझं माझ्यावरती प्रेम आहे ना? तेव्हा गोपाळ बोलतो, प्रेम प्रेम या शब्दाचा अर्थ तरी कळतो का श्रीकला तुला? प्रेम तर मी केलं तुझ्यावरती, पण त्या प्रेमाच्या विश्वासाला मात्र तडा तू दिलास. श्रीकला या गोष्टीसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा श्रीकलाची खूपच चिडचिड झालेली असते. शेवटी श्रीकला मोठ्याने बोलते, आता सगळं संपल्यातच जमा आहे आणि मला तर आता कोणत्याच गोष्टी नीट दिसतच नाहीत, काय करावं तेच कळत नाही, पण मी शांत नाही बसणार. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर इंदू पोपटरावला धडा शिकवू शकेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.